इंद्रायणीचं पसायदान, 10 एप्रिल ज्ञानकोशातली सुगंध प्रेरणा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक संजय फड. मार्च एप्रिल हा काळ परीक्षेचा काळ, पण सध्याचा काळ हा परीक्षेचा काळ ठरतो आहे. ज्ञानवृक्षाची निर्घृण हत्या आणि ज्ञानांकुराचा निष्ठुर गर्भपात आपण आज रोज अनुभवत आहोत. ह्याला कुणीही कालमहिमा म्हणू नये आणि ह्या कालाला उगाच नमस्कार करू नये. शिक्षण क्षेत्रातल्या गद्दारांना उगाच मोकळा सोडू नये. शिक्षण क्षेत्रातले गद्दार आधीच मोकाट सुटले आहेत. बोर्ड, विद्यापीठाची कुरणं त्यांनी बळकावल्यामुळे ते आधीच पिसाट झाले आहेत. एक पिसाळलेलं कुत्रं दुसऱ्या पिसाळलेल्या कुत्र्याला चावल्यावर दुसऱ्या कुत्र्याची जशी अवस्था होते तशी अवस्था आजच्या शिक्षणाची झाली आहे. परीक्षा जशा घेऊ नये तशा त्या आज घेतल्या जात आहेत. परीक्षा जशा देऊ नये तशा त्या आज दिल्या जात आहेत. खरं तर परीक्षा हा ज्ञानाचा वसंत ऋतू ठरावा. पानगळीसारखी ज्ञानगळ न होता ज्ञानाची नवीन पालवी फुटते आहे. ज्ञानाचा फुलोर अधिकाधिक खुलतो आहे, बहरतो आहे. शाळा, महाविद्यालय, विद्यापीठं ही ज्ञानसुगंधाची अभ्यस्त साम्राज्य ठरली आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांना अभ्यासप्रिय झाला आहे. वर्गात विद्यापीठातल्या ओळखी पाळखी, परीक्षेच्या स्क्वॅडमधला आपला इतिहास सांगणाऱ्या प्राध्यापकाला विद्यार्थी समन्वय वर्गाच्या बाहेर जायला सांगत आहेत. त्यामुळं सगळ्या शिक्षक प्राध्यापकांना राजकारणापेक्षा ज्ञानकारण प्रिय ठरलेलं आहे. त्यामुळे राजकारणातही ज्ञानकारण प्रिय ठरलेलं आहे. ज्ञान सगळ्यांच्या संगतीला, पंक्तीला आणि गमतीलाही आहे. ज्ञानाचा व्यासंग हा शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचाही सत्संग ठरला आहे. केवळ शिक्षकच नव्हे तर विद्यार्थीसुद्धा ज्ञानकोश झाले आहेत. प्राध्यापक मंडळींना तर केव्हा एकदा महाविद्यालयात जातो असं होत आहे. महाविद्यालय सुटल्यावर बिचारे जड अंतःकरणाने महाविद्यालयाच्या बाहेर पडतात. रस्त्यानं एखादं ग्रंथालय दिसलं की त्यात शिरतात. मिटलेल्या कमळात भ्रमर अडकून पडावा तसं रात्रभर बंद ग्रंथालयात अडकून पडतात. दुसऱ्या दिवशी ग्रंथालयाला सुट्टी असली तरी त्यांच्या आनंदाला पारावार उरत नाही. हे सगळं आज स्वप्नवत वाटत असं आहे, पण कधी काळी हे वास्तव होतं. ज्ञानाच्या वाटेलाही सुवर्णकाळ आला होता. केवळ ज्ञानी होण्याची स्वप्न सगळ्यांना पडत होती. ह्या स्वप्नांना वास्तव करण्यासाठी जागरणं घडत होती. शिक्षक विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करायचे आणि विद्यार्थी शिक्षकांसाठी अभ्यास करायचे. त्यातला एखादा विद्यार्थी ज्ञानकोश असायचा. ह्या ज्ञानकोशाला आपल्याला अधिक समृद्ध करायचं आहे ह्याचं भाग आणि ज्ञान शिक्षकांना असायचं.
असे जाणते शिक्षक आणि जाणते विद्यार्थी जिवंत ज्ञानकोशाचे कर्ते ठरायचे. त्यामुळं ज्ञानही आनंदात असायचं. विद्यार्थी आणि शिक्षकांनी साजरा केलेल्या स्वतःच्या उत्सवात रमायचे. आपल्या शाळेत जीवनातच ज्ञानकोश ठरलेल्या अशाच एका विद्यार्थ्याचं नाव श्रीधर व्यंकटेश केतकर. ज्ञानात रममाण होणारे केतकर प्रतिभेनं झपाटलेले होते, पण त्यांची प्रतिभा ज्ञानानुवर्ती होती. संपादित ज्ञानाचा कोंडमारा होऊ नये, ज्ञानही प्रवाही असावं. ज्ञानाचं शास्त्रीय अभ्यासन होण्यासाठी ज्ञानाचं वर्गीकरण होणं आवश्यक आहे, हे त्यांच्या विलक्षण बुद्धीचं विचक्षण आकलन होतं. म्हणूनच केतकरांची प्रतिभा स्वतःच्या कोशात न गुरफटता ज्ञानकोशाच्या रचनेत सजगतेनं रममाण झाली. 10 एप्रिल 1937ला केतकर हे जग सोडून गेले, पण ज्ञानकोशातलं त्यांनी केलेलं ज्ञानाचा वर्गीकरण, ज्ञानाचा वर्ग करण्यात दंग आहे. ज्ञान हा स्मृतीचा विषय ठरावा, स्मृतिदिनाचा विषय ठरू नये. ही सुगंध प्रेरणा केतकरांच्या ज्ञानकोशातून प्रत्येकानं घ्यायला हवी.